Very good morning. याचं काय करणार आता?
हं?
याचं काय करणार?
जा.
हा.
हा, ह्या लावणार आता, ह्याच्यानंतर काढणार नाही ह्याला. ह्याला ना ह्याला मांडू नको आमका.
मांडव घालणार ना?
आमका एका मांडूची गरज नाही आहे. समजलं?
मग मांडव खंय घालणार म्हणत होते ते.
मांडव खाली.
नाही ना?
मांडव खाली.
खाली कधी घालणार?
त्याका अजून टाइम आता आली नाही ना बियाणं वरती बाहेर. अशी बियाणं वरती वरती आहे पोरं.
वेळ आहे ना अजून.
हे झालं.
काढून परत लावचा असता होय ना हो?
होय.
तर या भोपळो ना हो? हा.
बकुळ बरोबर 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 बरोबर.
या परत काढून कशा गो लावतात? ह्या ना भोपळ्याचा आता तर परत काढून कशा लावतात?
म्हणजे कसं होता माहिती आहे, त्याला परत काढून लावलंस ना, मग त्याका जोश येतात.
हा.
त्याची मुळं हा हा वर मोठा होता येतो आणि त्याका ना मग त्याका पाण्यात काढायची आणि मुळं धुवायची आणि मग लावायचं थोडंसं खत.
परत काढून लावला तो मोठा होता. परत लावायचे आता नाही ना?
आता नाही, आता आता कशाला?
आता तुम्ही मुळा धुतलात आणि लावलात.
हा.
हा.
संदीपचं नंबर.
पार्सल आलं. काय आहे ते घरी जाऊन अनबॉक्सिंग करून सांगणार मी तुम्हाला. दुसरं पार्सल पण आलंय, ते मी तुम्हाला दोन्ही पार्सल घरी जाऊन मी दाखवणार आहे काय आहे नेमकं. पूर्ण एकमेकांपेक्षा पूर्ण वेगळे पार्सल आहे, पूर्ण वेगळं आहे. एवढं काय नाही आहे, आहे छोटंसंच दाखवते घरी. ऑफिसचा ॲड्रेस दिला आहे कारण मी कंटिन्यू ऑफिसमध्येच असते. दुपारी लंचला जायला खूप कंटाळा आलेला, कारण पाऊस होता म्हणून मी घरी गेलेच नाही. आणि ऑनलाईन मागवलं व्हेज ग्रिल सँडविच, पण येईपर्यंत होतं टेस्टी, पण येईपर्यंत त्याचा क्रिस्पीनेस सगळा गेलेला. थोडंसं खाल्लं. दुपारी जेवले नाही या आईक मी फोनवर सांगितलेला होता. आणि घराकडे गेल्या गेल्या माका मस्त खमंग रव्याचो वास येऊक लागलो. किचनमध्ये जाऊन बघते तर आई शपथ, रव शिरा पण तो गुळातला नाही.
खालचा तो बघा.
बेलची बेलची हा बेलची.
गुळ काढते हा. गोळा केले आणि परत बंद केले.
वाट वास रे, हा वाट शिरा लय दिवसांनी खाणार आहे शिरो. शिरा शिरा खायला या शिरा. कोणी बनवलाय?
आज.
का बनवलाय? का बनवलाय? का बनवलाय सांग.
खायला आपल्याला.
मी दुपारी जेवले नाही ना, म्हणून बनवलाय माझ्यासाठी खास.
ती पावडर नुसती आणल्या ना, तो गुळ ना, तो मला वाटतंय हा गोड आहे.
छान आहे ना?
एवढं घातलं.
दुपारी जे पार्सल आलेलं ते आता मी खोलणार आहे. डिंग डिंग. बैठो इधर और खोलो क्या है. कैची अंदा, कैची अंदा पटकन. अगे ते पाठी दुखतं ना, म्हणून त्या या आणलेलं आहे. त्याच्यावर असा झोपायचा. बघूया तरी, माकाच माहित नाही मी काय घेतलंय का. थांबा बघूया. डिंग टिंग टिक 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 डिंग टिंग.
दाखव. काय आणलंय?
इकडे हे क्रीम आहे, म्हणजे फेस पॅक आहे. ते मी मुद्दामून घेतलाय कारण माझी जरा स्किन घाणेरडी झाली आहे.
Who keep this one like?
I am eating that.
What eating? This only you are eating. Hey.
ये
ये मेरा कर्ली हेअर रुटीन.
हे तिने हे ऑर्डर केलंय. हजार वेळा ऑर्डर करून झाल्यानंतर हे खराब झाल्यानंतर परत ऑर्डर.
मग संपल्यावर शॅम्पू कंडिशनर ऑर्डर नको का करायला? आम्ही कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन करत नाही आहोत.
पुच पुच
<laughs> फक्त आम्ही कर्ली हेअर असल्यामुळे ए वापरतो.
परत हे घे तुझी
हे काय
ना. हे इन्स्ट्रक्शन्स.
काय काय आहे त्याच्यात? वाच बघूया, वाच बघूया. असं लावायचं, तसं लावायचं, राईट? हे चल चल, बास झालं. हे उघड ना, मला हे बघायचंय काय ते आहे. काय उघड. एक नंबर. फास्ट उघड, फास्ट. हो माय गॉड, हे काय आहे दाखव.
Let's see.
हा, हे केलेलं मी ऑर्डर, म्हणजे लक्षातच नाही गं. मग अजून 2-3 गोष्टी केलेल्या ना, त्यामुळे मला नेमकं आठवत नव्हतं हे काय आहे. बॅक पेन होतं ना, त्याच्यासाठी आहे ते.
आपल्याला बनवायला लागेल. बनवतेस?
How to make.
How to make manual आहे का बघ आतमध्ये. नाही, ते नाही.
That.
हे इझी आहे, आपण बनवूया. थांब, मी बनवू काय?
ओके, बनव.
Level 1, level 2, level 3, म्हणजे छोटं मोठं मोठं असं करत यायचं. This one is and हे काय आहे?
नाही नाही, कामच नाही आहे दुसरा काय. उसके आपके.
हे कसं करायचं?
बॉक्स दे, बॉक्स दे, बॉक्स दे.
थांब जरा. हे बघ, दाखवते इकडे. हे आहे ना, हे बघ, ही कशी झोपली आहे, ही बघ कशी झोपली आहे. तसं ते करायचं आहे, म्हणजे जरा पाठीचं दुखतंय ना ते कमी होईल. पण बनवायचं कसं?
अच्छा, तुमची आयडिया आणि ती ऐकून मी काय म्हणायचं तुम्हाला?
हे आधी ब्ल्यू दिसत नाहीये पण त्याच्यावर.
ते बघ, इथे लावलेलं आहे ना ब्ल्यू.
आणि हे खाली आहे.
पण तुमचा हट्ट नेहमी योग्य गोष्टींसाठी असतो.
एक नंबर मिनिट.
मेरे सेकंड यार.
हे बरोबर आहे. आगे का बोलो.
मोठ्या कवळ्या बाबाला म्हणायचं, तो करेल ना माझ्यासाठी स्वयंपाक. कसं बनवणार उद्या माने सांगितलं नाही
ओ I C, म्हणजे हे उघडतं ना. हे उघडतं कुठे? मला वाटलं हे उघडतं. थांब, संस मोडेल,
नाही मोडणार.
संस मोडेल.
हे बघ.
असं कसं पण होतं ते एवढं फोल्ड? कर बघूया. मरू दे, मोडेल तर मोडेल. मोडणार नाही ना बाबू?
अगं बाया.
लागलं. वाव.
घट्ट पकडायचं इथे, इथे ह्याला सोड बघ, सोड.
छोडू.
हा, सोड.
फायनली असेंबल झालेला आहे. आता संस्कृती मला झोपून दाखव बघू. ते वरती नव्हे, खाली. हे सगळं बाजूला कर. हा झोप.
काय रिलॅक्स,
कसं वाटतं?
खूप रिलॅक्स.
रिलॅक्स वाटतं ना?
चित्र वेगळंच दिसतंय.
बघते आता. हे असं बसू पण शकतो आपण, दाखव. हे असं बैठना भी शकता है, बसू पण शकतो.
मृणालजी, तुम्हाला खरंच असं वाटतंय की मी असं उपाशी मरेन?
कसं सांग?
आता मी समजा ऑफिसचं काम करत असेल ना, तर खुर्चीवर असं ठेवून असं रिलॅक्स बसू शकतो.
मृणालजी, आई, तुम्ही माझ्यावर नाही, निदान माझ्या श्रद्धेवर तरी विश्वास ठेवा.
आज वहिनी काय आहे बरं मेनू? काय मेनू काय आहे पण?
आज पनीर, पनीर टिक्का मसाला और chapati, because roti is
पनीर और चपाती. unhealthy.
Unhealthy food.
So आम्ही चपातीच खातो. Paneer masala, paneer tikka and all over. वहिनीच्या चपात्या कशा मस्त गोल होत नाहीत. मी शिकवल्यात वहिनीला चपात्या करायला. हो मन.
हो हो, नक्की नक्की. एकमेव गोष्ट जी आहे ती नणदेकडून शिकली आहे मी.
काय उगाच.
बाकी ती सगळ्यात चपातीसारखीच आहे, झिरो.
आई शपथ, ना बारिश हो रहा. तर संस्कृतीचा एक फ्रेंड होता जो तिच्याबरोबर प्ले स्कूलमध्ये होता आणि त्यांची जी फ्रेंडशिप होती, वाव, एकच नंबर फ्रेंडशिप होती. आणि आता त्याने ह्या वर्षी संस्कृतीच्या स्कूलला तो जॉईन झालाय आणि आज तो शाळेत आलेला हो ना. काय काय केलं सांग सांग. जण म्हणाली असतील ना संस्कृती, अरे हा तुझ्या कसा ओळखीचा, हा तुझ्या कसा ओळखीचा. मग तू काय केलंस सांग.
इग्नोर.
असं इग्नोर करतात पागल. सांग काय केलं.
सांगितलं, तो माझा फ्रेंड आहे. मी जेव्हा छोटी होते तेव्हा तो माझ्यासोबत होता अभ्यासाला.
<laughs> आणि तू त्या दिवशी बघ एक कोडं घातलं काल, सॉरी कोडं घातलेलं, त्याचा आन्सर सांग पटकन चल.
तुम्ही एकाने पण कमेंट नाही ना केला.
जाऊ दे, तू सांग आन्सर. सांग ना, ट्रॅफिक मध्ये ब्रेड का घेऊन गेले सांग.
ट्रॅफिक जाम होता तर ट्रॅफिक जाम सोबत ब्रेड खायला.
<laughs> ओके चलो, व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.
<laughs> Okay, bye bye.